या विधानसभेला उपस्थित असलेले विविध राजकीय पक्षांचे नेते ज्यांचं आत्ताच ने आपण विचार ते संजय राऊत ज्यांच्या पाटील मार्क्सवादी काम्युनिस्ट पार्टी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जावे पक्ष या सगळ्यांच्या या ठिकाणी उपस्थित असलेले नेते आणि हजार संख्येनं काही तास त्या ठिकाणी आपण अत्यंत शांततेने बसलास ते आपण बंद बघितल्या निवडणुकीचा कार्यक्रम या दोन तीन दिवसामध्ये जाहीर होईल आणि साधारणतः पुढच्या महिन्यामध्ये निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल या तर सवन देशाचे लक्ष आहे देशाच्या बाहेरून अनेक पत्रकार विचारवंत या देशाला भेट देतात आम्हा लोकांची वेळ मागतात आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये या देशामध्ये काय घडणार आहे हे जाणून घेण्याच्या घेण्याच्यासाठी औच्छुक राहत आणि त्याचं महत्वाचं कारण देशामध्ये जे काही चाललंय जे काही घडलंय ते लोकशाही वाटी देशामध्ये घडणं हे जगाच्या हिताचं नाही अशी एक भावना भारताच्या भारताच्या बाहेर सुद्धा आहे आणि त्यामुळेच लोक औच्छुकेनं या निवडणुकीत बघतात अनेक निवडणुका आपण पाहिल्या अनेक राज्यकर्ते पाहिजे जवाहरलाल नेहरूंचा काळ लालबहादूर शास्त्रींचा काळ इंदिरा गांधींचा काळ राजीव गांधींचा काळ नरसिंह यांचा काळ डॉक्टर मनमोहन सिंगांचा काळ हा या देशाने बघितला आता बिहारींचा काळ वगितला वैचारिकदृश्या वेगळी भूमिका होती तरी देशाच्या हिताची जखमूक करण्याच्यासाठी याचा प्रत्येक वक्त्यांनी प्रधानमंत्र्यांनी या देशात काळजी घेतली आणि म्हणून ही लोकशाही याचा अभिमान आपल्याला तर आहेच पण जगाला सुद्धा आहे पण आधी आठ दहा वर्ष नवीन राज्य करते आले ज्यांचा या ठिकाणी आधीच्या केला नरेंद्र मोदी काय केलं त्यांनी कसली झोर आली कोणचे खर्च झोद होते मला आठवत आहे मनमोहन सिंगांच्या मंत्रिमंडळामध्ये शेतीचं काम माझ्याकडे आलं शपथ घेतली राष्ट्रपती भवनामध्ये आणि घरी आलो अधिकारी वेचायला आले एक फाईल घेऊन तीन महिना पुढे जर धान्य काही उपाययोजना केली नाही तर या देशामध्ये लोकांना उभाशी राहावं लागेल आणि त्यासाठी अमेरिकेत असं ब्राझील धान्य अयास करा मी अतिशय अस्वस्थ झालं कृषी प्रधान देशभरायचं आणि धान्य बाहेरून आणायचं नाही होता स्थिती व्हायची होती आणून धान्य बाहेरून आणावं लागलं पण निकाल घेतला आम्ही लोकांनी ती स्थिती बदलायची आणि दुसऱ्या दिवशी माहिती मिळाली की यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली काही आईची इमान दाखवणार शेतकरी आस्मात्या होतो त्याच्या खोलात गेलं पाहिजे म्हणून मी स्वतः त्याच्या घरी गेलो नागपूर यवतमाळ आणि ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्याला त्यांची भेट घेतली विचारलं काय झालं काय राहिलं त्या माऊलीने जवळचे असून थांबत नव्हते तिने सांगितलं मुलीचं चा लग्न ठरलं होतं सावकारला पैसे घेतले होते त्याची फरज थोडी कचरा आली नाही सावकारांनी एक दिवशी येऊन घरातली भांडी कुंदी बाहेर काढली आणि ही स्थिती नव्या होणारा लहायला कळलं त्यांनी लग्न बोललं मुलीचं लग्न बोललं ते विजेच्या माफाला सहन झालं नाही वीज खाल्लं आणि जीव दिला हे तिथं वर्गायचं होत आणि ते वर्गायचे असेल तर दिल्लीला गेल्याच्या नंतर एका अठराशे आठ निकाल घेतला की या देशाच्या शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करायचं एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज 내가 혹하니 왔지. 여자스니. 새끼 와서 새끼 씌워서 그래. 내일 위변해지. 아니 하스 사스로 쳐지. 저 대신 벌제 사스로 다니 안에서 일자스에서 수사. 깨대 찾아 외려하지. 야대 찾아서 같이 누구께 지가서 와서 ते जगातल्या अच्छा देशाला आज धान्य फुलवायचं काम हा देश करतोय या देशातला शेतकरी करतोय पण आजचे राज्य कसे या धोरणाचा विचार करत नाही जसा उद्या कचरा राऊतांनी केला की सज्ज सांगतायत आहेत ते जनर सांगत सांगतायत की गॅरंटी कसली गॅरंटी मोदीची गॅरंटी काय गॅरंटी दिलं आज या गॅरंटीमध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दुभात करणार याची गॅरेंटी दिली उत्पन्न वाढलं नाही आज नाही अस्वच्छता वाजली त्याची गॅरंटी दिली होती रोजगार वाढवणार बेकारी घालवणार याची गॅरेंटी दिली होती त्याची एकही गॅरेंटी म्हणजे झाली नाही फक्त आश्वासन देणं याशिवाय दुसरं काही करायचं नाही आणि ते कोणत्या चोका होईल मला आठवत आहे एकदा मोदी साहेबांनी मला सांगितलं की सर्वजण आज ते आणा आहे वादवशिमेमध्ये आणस तुमची शेती बघायची म्हणजे आले बघितली सगळी शेती शेतीवाजी कारखानी बघितली शैक्षणिक संस्था बघितल्या आणि बाहेर येऊन सांगितलं फायदे की शरद स्वजांचं रोज धरून मी राजकारणात आले राजकारण राजी द्यायची आणि पाळायची नाही आणि या राजकारणात माझं व्होध धरून आले मी सांगितलं फायदे सांगितलं मोदी साहेब सगळ्या गोष्टी मान्य पण माझ्या वतांच्यावर हात लावू नका माझं वत राजकारण करणार असतात आणि गॅरंटी पाहणार असाल तर तुमचीचं बदनामी आहे त्यांना याचा विचार तुम्ही करा पण माझ्या सत्याची बदनामी तुम्ही या ठिकाणी थांबा आज अनेक गोष्टी आहेत सत्याचा गैरवापर आहे त्यांच्या मनासारखा लिहितात त्यांच्या मनासारखं राजकारण कोणी खरंच नाही म्हटलं तर तो टोकाची भूमिका घेतली जाते महाराष्ट्रामध्ये वंशी म्हणजे असे वंशी चुलून राहतात आज या ठिकाणी साहेबांचा विचार ऐकला त्यांनी आपल्याला लेखी नाही सरकारच्या चुकीच्या धोरणावर वाह केला त्यांना चुरून राहतात आणि देशमुखांना चुरून राहतात आज त्यांच्या मुख्यमंत्री त्यांच्या विचाराचा नाही ते मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल त्यांना आज नसू पाठवल्या त्यांना तुझ तुरुंगात टाकायची राहील नाही त्यांच्या मंत्रिमंडळातले तीन मंत्र्यांना तुरुंगात टाकले जिथे तुमच्या मना विदर्भात तुमची भूमिका स्वीकारत नाही त्या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात चाचण्याची कामगिरी आजचं हे सरकार करत आहे आणि त्यामुळं ह्याचा वदल केला पाहिजे आणि तो बदल करायचा असेल तर ती संधी या मतदानाच्या निमित्तानं आमच्या सगळ्यांच्यासमोर राहील आम्ही ठरवलं की यासाठी देश वाचवायचा असेल तर आम्हाला चिंता आहे की देशाच्या संविधानाची आहे दोन दिवसाच्या पूर्वी भाजपच्या एका हे नावाच्या खासदारांनी दिल्लीमध्ये हो अहमदाबाद बेंगलोरमध्ये हो लोकांच्यासोबत मतं मागताना सांगितलं की या देशाची घटना आम्हाला बदलायची आहे आणि घटना बदल्या देशासाठी मोदींना शक्ती द्या त्यासाठी मोदींना विजयी करा जे घटना बदलाचा विचार करतात बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना देऊन या देशाचं ऐक्य मजबूत ठेवलं सामान्य माणसाचा अधिकार हा दर्शन केला आज त्या घटनेवर संकट आणण्याचं काम मोदी आणि त्यांचे सहकारी आहेत आणि म्हणून याला उत्तर येत आहे की सर्व इशारी लोकांनी एकत्र आलं पाहिजे म्हणून आम्ही त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल मार्क्सिस्ट पक्ष असेल अन्य पक्ष असतील आम्ही निकाल घेतला की आम्ही एकत्र राहू देशाला पर्याय देऊ आणि देशाच्या ऐक्याला सुरून राहणारी सामान्य माणसाच्या हिताची दफरूक न करणारी जी मुद्देवादी शक्ती आहे तिच्या ध्वदल केल्याचं स्वसं वसायचं नाही आणि त्याच कामाची सुरुवात आम्ही आता तुमच्यापासून या ठिकाणी करतोय हे निभाळ आणि हा परिसर इथला शेतकरी हा कष्टकरी शेतकरी आहे हो नवीन नवीन सेंटर राहून शेतकरी आहे अनेक गोष्टी यांनी दाखवलेल्या आहेत मी स्वतः फायदलेल्या आहेत आणि त्यामुळं Tüm Fasun, hastun, hal vaslatı sürer, haltenesin nezer, anısa beni ya teknikede, tüm şeyler sard ya, yozu sardır, ne tıktır, ne